सत्ताधाऱ्यांनी अन्याय केला म्हणून अनेक जणांनी तीर कामठं उचलल्याचं आपण ऐकलं असेल, पण सत्ताधाऱ्यांनी जर तीर कामठ्यावरच अन्याय करायचं ठरवलं असेल तर काय म्हणाल? केवळ धनुष्यबाण मिळाला नाही म्हणून राष्ट्रकुल स्पर्धेतला प्रवेश हुकल्याचं दुर्दैव राज्याच्या खेळाडूच्या वाट्याला आलंय. amravati ची vrushali gorle या खेळाडूबाबत हा प्रकार घडलाय. याबाबत ना राज्य सरकारनं ना केंद्र सरकारनं तिला मदत केली. याबाबत तिच्या या दुर्दैवाबाबत साम मराठीचा हा विशेष वृत्तांत.
गुणवान खेळाडूंकडे कसं दुर्लक्ष होतं याचं चित्र पुन्हा एकदा पुढे आलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकणारी तिरंदाज vrushali gorle हिचं धनुष्य तुटलं, मात्र त्यानंतर तिला धनुष्य मिळालं नाही. त्यामुळे स्पर्धेत देशाचं प्रतिनिधित्व करण्याची तिची संधी हुकली.
केवळ धनुष्य तुटला आणि त्यामुळं तिचं सिलेक्शन होऊ शकलं नाही. तब्बल दोन महिने हिनं धनुष्य मिळेल म्हणून वाट बघितली आणि अखेर amravati ला परत आली.
छोट्या खेड्यातून झेप घेत वृषालीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमावलं. धनुष्य तुटल्यावर नवं साहित्य मिळावं म्हणून तिनं प्रयत्न केले, पण ना सरकार पुढे आलं ना क्रीडा संघटनांनी मदत केली. स्पर्धेत आणखी तिघांचं धनुष्य तुटलं, त्यांना ते मिळालं. वृषालीला मात्र रिकाम्या हातानं परत फिरावं लागलं.
अपयश आला, माझा बो तुटला त्याच्याच्याने आणि मला कोणी मदत नाही केली. बाय मला जर समजा तिथे जर मदत केली असती, मला कोणतं पण हँडल दिलं असतं की जे माझं मी चालवत होते, जे अल्ट्रा इलिट कंपनीचं आहे, ते जर मिळालं असतं, ते मला असं गॅरंटी होती की मी टॉप थ्रीमध्ये येणार म्हणजे येणार.
राजकारणी मंडळींनी मदतीच्या नुसत्या गप्पा मारल्या, प्रत्यक्षात मात्र कुणीही पुढे आलं नाही.
त्या ठिकाणी जर ते साहित्य उपलब्ध करून दिलं गेलं असतं त्या कॅम्पमधून, म्हणजे ज्यांनी तो कॅम्प अरेंज केला, कॉमनवेल्थ समिती आणि तिथलं फेडरेशन, त्यांनी जर लगेच तिला साहित्य दिलं असतं, म्हणजे तिसऱ्या ट्रायलपासून ते पुन्हा नव्यानं सुरुवात झाली असती. म्हणजे दोन ट्रायलमध्ये जशी समोर होती तशीच ती उरलेल्या तीन ट्रायलमध्ये इंडियाच्या टीममध्ये राहिली असती.
राष्ट्रकुल स्पर्धेतल्या संभाव्य पदक विजेतीला धनुष्य अभावी मुख्य स्पर्धेपासून वंचित राहावं लागतं, ही शोकांतिका आहे. स्पर्धेच्या नियोजनाला हजारो कोटी उधळले जात आहेत, पण खेळाडूंच्या मूलभूत सुविधांकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. अशा परिस्थितीत भारतीय खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर पदकं मिळवावीत अशी अपेक्षा तरी कशी धरणार? कॅमेरामन मनोज आगलावेसह संजय पाखोडे, saam Marathi, amravati.